पोलीस भरतीची वर्दी साकार करण्यासाठी मित्रांनो GKची रिव्हिजन खूप जास्त करावी लागते, करावीच लागेल. आणि GKच सध्या असा विषय बनलेला आहे की त्याच्यावर मेरिट ठरते. ठीक आहे. mission vardi channel तुम्हाला वर्दी साकार करण्यासाठीच मदत करेल मित्रांनो. ठीक आहे. चॅनलवर भरपूर असं फ्री कंटेंट पडलेलं आहे आणि तुम्ही तुमची प्रॅक्टिस इतक्यापर्यंत नेऊ शकता की 90+ लेखीला मार्क्स नक्की घेऊ शकता. ठीक आहे. तर चॅनलवर बनून राहा आणि दररोज येणाऱ्या कंटेंटचा फायदा तुम्ही घेत चला मित्रांनो. ठीक आहे. मित्रांनो, शिरड शहापूर येथील मंदिर प्रसिद्ध आहे. कुठलं मंदिर मित्रांनो? शिरड शहापूर म्हणजे दिगंबर जैन मंदिर आहे मित्रांनो इथलं. ठीक आहे. दिगंबर जैन मंदिर. कुठलं? दिगंबर जैन मंदिर, शिरड शहापूर. लक्षात ठेवा, शिरड शहापूर दिगंबर जैन मंदिर, दिगंबर जैन मंदिर. भारतीय सेनेच्या तिन्ही दलांचे प्रमुख असतात. कोण असतात मित्रांनो? तुम्हाला माहिती आहे, राष्ट्रपती. ठीक आहे. राष्ट्रपती हे तिघही सेनाचे प्रमुख असतात, तिन्ही सेना दलांचे आपले. ठीक आहे. रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली मित्रांनो? रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली 1935. ठीक आहे. 1935चा जो कायदा आहे तो माहिती असला पाहिजे. 1935च्या कायद्याअंतर्गत बऱ्याचशा सुधारणा झाल्या होत्या, त्या लक्षात ठेवा. ठीक आहे. आपल्या संविधानामध्ये जवळपास 80% ज्या कलमा आहे त्या 1935च्या कायद्यानुसार घेण्यात आलेल्या आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. पोलीस प्रबोधिनी कुठे आहे मित्रांनो? महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी तुम्हाला माहिती आहे, नाशिक. ठीक आहे. महाराष्ट्र पोलीस प्रबोधिनी नाशिकला आहे. पुण्याला काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मित्रांनो. पुण्याला वायरलेसचं ऑफिस आहे. ठीक आहे, वायरलेस पोलीस. त्याच्यानंतर पुण्याला आणखी काय आहे आपलं? इंटेलिजन्स डिपार्टमेंट. ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे अजून पुण्याला? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ठीक आहे. प्रश्न आपले रेग्युलर प्रश्न आहे मित्रांनो. सन 1927मध्ये यांनी महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. कोणाला पण माहिती असेलच. ठीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे सत्याग्रह केला. ठीक आहे. रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? ठीक आहे, आपलं नांदेडमध्ये ते युनिव्हर्सिटी आहे. ठीक आहे. मराठवाडा विद्यापीठ म्हणजे युनिव्हर्सिटी. एक बोनस प्रश्न विचारतो तुम्हाला. असे युनिव्हर्सिट्यांचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये खूप विचारले जातात. ठीक आहे. शिवाजी विद्यापीठ कुठे आहे मित्रांनो? ठीक आहे. शिवाजी विद्यापीठ कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. शिवाजी विद्यापीठ आपलं कोल्हापूरला आहे. ठीक आहे. आणि ज्याचं आणखी एक बोनसमध्ये देतो, जिवाजी विद्यालय कुठे आहे ते सांग. ठीक आहे. जिवाजी. हे प्रश्न पोलीस भरतीला विचारलेले आहे मित्रांनो. ठीक आहे. औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना मित्रांनो, 3 ते 4 औद्योगिक महामंडळ आहेत, त्यांची सर्वांची स्थापना 1962मध्ये झालेली आहे. ठीक आहे. त्याच्यापैकी खादी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर MSEB आहे, ज्याला आपण इलेक्ट्रिक बोर्ड म्हणतो. ठीक आहे. तर असे जे उद्योग आहे ना आपल्या औद्योगिक विकास महामंडळ आणि असे बाकीचे उद्योग जसं खादी बोर्ड झालं, MSEB board झालं, इलेक्ट्रिसिटीचं बोर्ड, हे तिघंचे तिघं 1962मध्ये झालेले मित्रांनो महाराष्ट्राचे. ठीक आहे.
अध्यक्षास काय म्हटलं जातं मित्रांनो? नगरपालिकेच्या अध्यक्षास नगराध्यक्ष म्हणतात. ठीक आहे. आणि हा महापौर जो आहे तो महानगरपालिका. ठीक आहे, महानगरपालिकेच्या अध्यक्षास. ठीक आहे. जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती कोणती मित्रांनो? सर्वात महत्त्वाची समिती असते आपली स्थायी समिती. ठीक आहे, कोणती? स्थायी समिती. स्थायी समिती याच्यात सदस्य किती असतात? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याच्यामध्ये सदस्य असतात 30. 30 असतात का 22 असतात? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ठीक आहे. जनरली हा आजार तुम्ही बघितलाच असेल, लंपी हा रोग जो आहे मित्रांनो आपल्याला गायींमध्ये आणि बैल वगैरेमध्ये जास्त पाहायला मिळतोय. ठीक आहे, गाय. शहर आणि कोणत्या नदीकाठी ते बसलेले हे अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. हिंगोली शहर कयाधू नदी. ठीक आहे. बिंदुसरा नदीवर काय बसलं आहे मित्रांनो सांगा. ठीक आहे, बिंदुसरावर आपलं बसलं आहे बीड. ठीक आहे, हा बी आणि हा बी, बिंदूचा बी आणि बीडचा बी असं लक्षात ठेवा, बी बी, बिंदुसरा बीड. ठीक आहे. परभणी जिल्ह्याचं विभाजन विचारलं आहे मित्रांनो. असे जिल्ह्यांचे विभाजनाचे प्रश्न भरपूर येतात. ठीक आहे, ते तुम्हाला एक चार्ट पण मी देतो. 1 मे 1998मध्ये झालेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, याच्यामधून परभणीमधून हिंगोलीचं झालं होतं. ठीक आहे, आणि सेम याच तारखेला आपलं आणखी एक झालं होतं, ते कुठलं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी इथं पण उत्तर सांगणारच आहे. भंडाऱ्यामधून गोंदिया झालं होतं मित्रांनो. ठीक आहे, भंडाऱ्यामधून गोंदिया झालं होतं. तर दोन्ही तारखा सेमच आहे. ठीक आहे, 1 मे 1998 आणि त्यांच्या विभाजन दिलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, इथून तुम्हाला या सगळ्या तारखा तुम्ही पाठ करा. ठीक आहे, हे प्रश्न खूप महत्त्वाचे असतात मित्रांनो, हे पाठ करावेच लागतील. ठीक आहे, यांच्यामध्ये काही ट्रिक पण आहे, त्या ट्रिक पण मी तुम्हाला पुढच्या एखाद्या सेशनमध्ये देईलच. ठीक आहे. रायपूर ही कशाची राजधानी मित्रांनो? लगेच उत्तर आलं पाहिजे, छत्तीसगड. मिझोरामची कोणती आहे सांगा. ठीक आहे, उत्तरांचलची, उत्तरांचल म्हणजे काय? उत्तराखंड. आणि झारखंडची कोणती ते सांगा. झारखंडची रांची आहे. उत्तराखंडची कोणती आहे? डेहराडून. ठीक आहे, मिझोरामची कोणती मित्रांनो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, मिझोरामची ऐजवाल आहे. ठीक आहे, मिझोरामची काय आहे? ऐजवाल. प्रश्न कोणाला, ज्याला कोणाला येत नसेल त्याने पोलीस भरतीची तयारी करायची नाही मित्रांनो. ठीक आहे. दुधाचे सत्व मोजण्यासाठी काय वापरता मित्रांनो? ठीक आहे, दुधाचं सत्व जर मोजण्याचं असलं आपल्याला तर आपण वापरतो लॅक्टोमीटर. ठीक आहे, कुठलं मीटर? लॅक्टोमीटर. हे टेलिमीटर कशासाठी वापरता? मॅनोमीटर कशासाठी वापरता? मॅनोमीटरचा वायूचा दाब. ठीक आहे, वायूचा दाब मोजतो आपण. टेलिमीटर तुम्ही सांगा. आणि फोटोमीटर, फोटोमीटरने काय मोजतो मित्रांनो आपण? फोटोमीटरने आपण प्रकाशाची तीव्रता मोजतो. ठीक आहे, प्रकाशाची तीव्रता. आता जनगणना किती वर्षांनी होते? 10 वर्षांनी होते. ठीक आहे, 5 वर्षांनी पशुजनगणना. ठीक आहे, 5 वर्षांनी कुठली जनगणना? पशुजनगणना होते.
मला ईडीचं मुख्यालय कुठं आहे? ईडी जे काय आता राजकारण्यांच्या मागे लागते, ठीक आहे, इन्फोर्समेंट डायरेक्टोरेट त्याचं नाव आहे, त्याचं मुख्यालय दिल्लीत आहे मित्रांनो, ठीक आहे. ATM कुठं तयार झालं मित्रांनो, कुठं सुरू करण्यात आले? हैदराबाद, ठीक आहे. भारतातील पहिले गोल्ड ATM Hyderabad. या जीवनसत्वाअभावी त्वचारोग, रातांधळेपणा व डोळ्याचे विकार होतात. जीवनसत्व अ, ठीक आहे. जीवनसत्व ब मुळे बेरीबेरी, क मुळे स्कर्वी, ठीक आहे. स्कर्वी म्हणजे डोक्यामध्ये कोंडा वगैरे ते जे होतं, खाज वगैरे जे काय येतं ते मित्रांनो व्हिटॅमिन सी. आणि डीमुळे व्हिटॅमिन डी म्हणजे कॅल्सिफेरॉल, म्हणजे मुडदूस वगैरे, हाडं पोकळपणा, ठिसूळपणा हे होतं, ठीक आहे. व्हिटॅमिनचे पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे, करून ठेवा. तर हृदय आणि त्यांचे कार्य या संबंधित शास्त्रात काय म्हणतात? जिओलॉजी म्हणजे कुठलं मित्रांनो, जे आपलं पृथ्वी वगैरेचं खगोल आणि पृथ्वीच्या खालच्या भागाचं जे काय स्टडी केला जातो त्याला जिओलॉजी म्हणतात. व्हायरोलॉजी म्हणजे व्हायरसची स्टडी असते, ठीक आहे. पॅथॉलॉजी म्हणजे ज्या काय बॅक्टेरिया वगैरे असतात त्यांची स्टडी असते. आणि हे जे सार्डिओलॉजी असे कुठल्याच प्रकारची ब्रँच नाही आहे मित्रांनो, ठीक आहे. तर हे सार्डिओलॉजी नसून काय आहे, कार्डिओलॉजी आहे मित्रांनो. काय आहे? कार्डिओलॉजी. तर हे लक्षात ठेवा, कुठल्या कुठल्या बुकमध्ये प्रिंटिंग मिस्टेक असल्यामुळे तसे प्रॉब्लेम होऊ शकतात. काय आहे? कार्डिओलॉजी. कार्डिओलॉजी म्हणतात हृदयाच्या अभ्यास करणाऱ्या शास्त्रास, ठीक आहे. कार्डिओलॉजी इथं स्पेलिंग लिहून देतो, लक्षात ठेवा, कार्डिओलॉजी, ठीक आहे. ची जोडी ओळखायची मित्रांनो. नरनाळा, नरनाळा तुम्हाला माहिती आहे, नरनाळा अकोला आहे, ठीक आहे. यावल, यावल तुम्हाला माहिती आहे आपल्या जळगावमध्ये आहे, पण त्याच्यासमोर अहमदनगर दिलेलं आहे, म्हणजे हीच जोडी चुकीची आहे. भीमाशंकर पुण्यातच आहे आणि चांदोली सांगलीतच आहे, ठीक आहे. म्हणजे नंबर 2ची जोडी जी आहे यावल, तिथं जळगाव पाहिजे, ठीक आहे, जळगाव पाहिजे, तिथं अहमदनगर दिलेलं आहे, तर ती जोडी चुकीची आहे, ठीक आहे. मित्रांनो, जय जय महाराष्ट्र माझा हे गीत तुम्ही ऐकलं असेल, कोणी लिहिलेलं आहे हे पण तुम्हाला माहिती असेल, कवी राजा बडे, ठीक आहे. आणि ह्या गीताला राज्यगीताचा दर्जा मिळाला आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा, ठीक आहे. विचारलं आहे की भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? सगळ्यांना उत्तर माहिती आहे मित्रांनो, प्रतिभाताई पाटील, ठीक आहे. प्रतिभाताई पाटील या पहिल्या राष्ट्रपती होत्या. सरोजिनी नायडू तुम्हाला माहिती आहे. विजयालक्ष्मी पंडित ह्या अशा पहिल्या महिला होत्या ज्यांनी युनोमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या ह्या पहिल्या महिला होत्या, ठीक आहे. ॲनी बेझंट ह्या काँग्रेसची जी सभा असायची, राष्ट्रीय सभा ज्याला आपण म्हणत होतो राष्ट्रीय सभा, तर त्या अधिवेशनामध्ये पहिला अध्यक्ष, पहिले महिला अध्यक्ष, अधिवेशनाची पहिली महिला अध्यक्ष कोणत्या काँग्रेसच्या, तर त्या ॲनी बेझंट होत्या. कोणत्या वर्षी त्या अध्यक्ष होत्या? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा मित्रांनो.